सांगुमी काय देवा, कधी नाहि केली मनोभावे सेवा न म्या तुझे म्या पाया, नीचपाया मलादे तारि कधी गर्जिलो नाहि उभे सप्तकोटी ली नाहि विजयाची दिवटी तुझे नाम कैचे वदनी वदाया मला तारि रे तारी मर्तण्डराया की तलो नाहि वारी कधी देखिलो प्रेम प्रेमपुरी मनी आवडी नहि तीर्था नहाया मला तारी रे तारी मण्डराया की घेतलो नाही निशान पिवळी, कधी चर्चिलो नाही भंडार भाळी, नसे प्रेम त्या मूळ लिंगासी पहाया मला तारिरे तारि मार्तण्डराया शुभदीन मार्गेश्वर कधी देखिलो नाही हयवाहन दृष्टी, कशाहतदैवासि घृतमारीपहाया मला तारिरे तारि मार्तण्डराया तुझे महात्म्य ऐकिले नाहि कानि तुझे प्रेमभक्तसीनमानी तुझे कार्यलागीन कष्टे चिकाया मलातारि तारिरे तारि मार्तण्डराया अठादिवसावारते भानुवारि परोपरिवाहननिघितु स्वारि नुठे तयाठाई जाया, मलातारि रे तारिमार्तण्डराय त्रिविधतापतापे बहुतापलोरे, रे मोहकाम भ्रान्ति दीनामाणिकाचि अतवारि माया मलाताारिरेतारि मार्तण्डराय मलाताारिरेतारि मार्तण्डराय मलातारि रेतारि मार्तण्डराय श्रीगणेशाय नमः अस्य श्रीमल्लारिकवचमन्त्रस्य स्कन्द ऋषिः श्री मल्लारी देवता, श्री मल्लारी कवच जपे विनियोगः सनत्कुमार उवाच मुनिन्ना सप्तकोटिन्ना वरदं भक्तवत्सलं देवेशं, वन्देहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवदनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्र महारुद्र वन्देऽहं सवित्वक्प्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देहम् असुरान्तकम् आदिदेवं महादेवं मल्लारि परमेश्वरं विरुस्वस्त्याविरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सलं भोगरूप परं ज्योती शिरोमाला विभूषितं त्रिशलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारि प्रतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरं वनेरणे महादुर्गे बयोप्युत, शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रगराक्षस ग्रहपीडासुरोगेषु विषसर्प च सदा मल्लारी मल्लारी मल्लिती कीर्तनं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणा त्रिकाले तू पठे नितं विष्णुलोकन सगळंती देहा ते तू त प्राप्नती सर्वोके इति श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्लारी महात्मे मल्लारी कवचं संपूर्ण नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपण सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण श्रवण करणार आहोत मल्लारी मार्तंड विजय अर्थात खंडोबा महात्म्य नमन श्लोक असे जे जुरी राजधानी जयाची सती माळसापट्टराणी ची असाथोरमाड राणा मल्हारी सदा देवतो खडगधारी सदानंदाचा येळकोट येळकोट यळकोट जय मल्हार ओम नम शिवाय ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभय हरणा नमन माझे साष्टांगी नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमनतैसे से सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणिता पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोरा मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणितयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली धन्य धन्य जेजुरीचा डोंगर मार्तंड मल्हारीचे एक क्षेत्र थोर ग्यावयासी भक्तांचा कैवार खंडोबा तेथे उभा असे हे दैवत जागृत भारी नाव का पडले मल्हारी तीच गोड मिलिंद माधव वर्णितो एकेकाळी दोन दैत्य बलाढ्य प्रचंड मदन मस्त माजले झाले उन्मत्त पीडिती छळीती सर्वांना एक मणी दुसरा मल्ल क्रूर भयंकर महाचांडाळ पृथ्वीस्वर्ग आणि पाताळ स्वैराचारे जाळीती निर्दय निष्ठुर महादुष्ट सुंदर ते ते करीती नष्ट सज्जनावरी घोर अरिष्ट अकस्मात ते आणती देवदेवता होऊनि भयभीत वाट मिळेल तिकडे सुटले पळत सिद्ध समस्त लपले गिरी कंदरी संपली सारी कथा कीर्तने बंद पडली होम होवने उद्ध्वस्त झाली मंदिरे सदने हाहाकार माजला निरपराधी मानव मंडळी त्यांचे घेतले त्यांनी बळी रस्तो रस्ती प्रेतेच सगळी रक्ताचे पाट वाहती पुरुष स्त्रिया बाळे चराचर त्याचे कापती गळे हाड माणसाचे ढीग साचले शिरे धडे तडफडती पतिव्रता तरुणी कुमारिका शीलभ्रष्ट करीती क्षणात एका भीती वाटे रावारंका त्या अधर्मी असुराची भद्र अभद्र न जाणीती पापकर्माची नसे लज्जा भीती नीती न मानिती न कोणाला असह्य झाला अत्याचार एकांतस्थळी जमले निर्जर करुणी सारासार विचार बेतत्यांनी ठरविला म्हणे जाऊया वैकुंठासी दुर्दश सांगूया श्री विष्णूसी दया उपजता त्याचे मानसी अभय देईला अम्माते घेऊन दहा अवतार आणि चौदा लिलावतार असुरांचा केला संवार सज्जन सर्व रक्षिले एसा भगवंत चालक आता आधार त्याचाच एक इतर म्हणती हे ठीक चला जाऊ या वैकुंठी इंद्रवरुणादी सकलसुरवर ऋषीमुनी आणि तापसी थोर सिद्धयोगी आदी अपार धावत गेली वैकुंठी करुणी श्री विष्णूसी नमन असुरांची कृत्य केली कथन करावयासी सर्वांचे रक्षण विनंती केली चरणांसी मणिचूर पर्वतावरती मणिमल्ल अकस्मात येती करीती जुलुम जबरदस्ती जगणे अशक्य जाहले तरी कृपया घेऊनि कैवार योग्य तो घ्यावा अवतार करुनि दैत्यांचा संवार निर्भय करावे आम्हासी ऐकूनी कळकळीची विनवणी तयांसी म्हणाले चक्रपाणी आता असेच तुम्ही सर्वांनी जावे त्वरित कैलासी शासन कराया त्या दैत्यांसी प्रार्थना करावी महादेवासी विधिघटनाचं आहे तैसी तया हस्ते मृत्यू दैत्यांना म्हणून आता त्वरा करा शरण जावे त्या उमावरा तोच त्या सकलही असुर शिक्षा करील खरोखरी ऐकून वैकुंठपतींचे भाषण सर्व सुरवर आणि ऋषीमुनिगण निघाले धावतच तेथून गेले अखेर कैलासी म्हणाले देवा गौरी रमणा त्रिशूळधारी त्रिलोचना गंगाधरा पंचानना शरण आलो तुझलागी दैत्यांनी अम्मा सर्वांना त्रासिले मारिले अर्भकांना पाहून त्यांच्या क्रूरकृत्यांना चंद्रसूर्य नेत्र झाकी आता अग आहे सनातना येऊ दे तुझा आमुची करुणा नमनपूर्वक ही याचना रक्षरक्ष उमावरा ऐकूनी ती करुण प्रार्थना क्रोधे पेटला कैलास राणा निर्धास्त रहा म्हणे सर्वांना निपात करीन दैत्यांचा ती शिववाणी ऐकुनी सूरगणादी गेले स्वस्थाने मग महाप्रतापी शूलपाणी अगादलीला करीतसे दैत्यांवरी शिवकोपला चैत्र शुद्ध पौर्णिमेला मार्तंड भैरव अवतार घेतला केवढे उग्र रूपते धगधगल्या नेत्री अग्निज्वाळा तिष्ण त्रिशूळ खणखणला डमडमा दम डमरू दणाणला जटेचे नाग जाहले कडाडल्या गगनी विद्युलता घन गर्जना गिळती समूळ शांतता चलाउठा धावा म्हणता शिवसैन्य आले धाऊने अकरा रुद्र असंख्य शिवगण अष्टद्वारपाल अगणित भूतगण परमवीर गजानन षडानन सैन्यासह सिद्ध झाले सौसष्ट भैरव तितक्याच योगिनी सर्व देवदेवता यक्ष या क्षणी आपापले सैन्य दल घेऊनि म्हणती आज्ञा करावी देवसेना जमली धवलागिरीवरी पार्वती झाली दिव्य रूपधारी मार्तंड भैरव बसे अश्वावरी सर्वश्वान घेतले एका हाती खडग विशाल दुसऱ्या हाती भव्य त्रिशूळ ऐसा असुरांचा कृतांत काळ मार्तंड भैरव शोभला मग मणे मणिचूर पर्वतावरी मणिमल्ल दैत्य मातले भारी त्यांचे वरी करुणी स्वारी नाशत्यांचा करावा स्फुरण चढले सर्वांना हर हर महादेव झाली गर्जना पाय आपटित दणादणा देवसैन चालले धडाधडा वाजती नगारे दुमदुमले अंबर सारे खळाळा निखळती ग्रह तारे उठले लोळ धुळीचे ती देवसेना मणिमल्लांना हसे आवरेना मणती चिरडून टाकू सर्वांना उडवून देऊ लाथेने मग आव्हाने प्रति आव्हाने परस्परांना देती अभय सैन्य शेवटी मग तीव्र त्वेषाने भिडले सैन्य सैन्याला प्रथम मणिदैत्य पुढे आला त्याचा क्षणात शिरछिद झाला त्यामुळे मल्लदैत्य चौताळला धावला दाथ ओट चावुनी क्रूर राक्षस तामसे असुर देवसेनेचा करीती संवार अमृत दृष्टीने मार्तंड निर्जर जिवंत करीत्या सर्वांते उग्रदंत रिसमुख पशुनाद नग्न दुर्ग काळ कराल पक्षीपाद भग्न कर्ण तीव्र नेत्र मस्त मोद दैत्य देवांशी कोणी नाना रूपे घेती कोणी विचित्र वेश पालटती कोणी वाहने बदलती असुर एसे चेटकी परंतु चतुर मोठी देवसेना दैत्यांची काही डाळ शिजेना यास्तव मंत्रतंत्र टोणा अघोरी उपाय योजिती तेव्हा शक्ती पार्वती प्रणव रूपी महागणपती षडानन तो सेनापती शर्थ करीती शौर्याची गोडाश्वान आणि नंदी साधुनी नेमकी संधी शिरुनी दैत्यांच्या व्यूहामधी घायाळ करीती तयांना देवदैत्य परस्परांवरी सोडीती अस्त्रे शस्त्रे भारी पळती कोसळती भूमीवरी असुर मोठ मोठाले महापराक्रमी देवगण मल्ल दैत्यांशी लढती भीषण तरीही असुराचे निर्दालन पूर्णपणे होईना मार्तंड भैरवासी आला संताप असुरसेना कापी सपासप घायाळ मल्लदैत्य आपोआप शरण आला भैरवा मरता मरता म्हणे हात जोडून महादेवा तुझी अगाध करणी तव हस्ते आला मृत्यू म्हणून उद्धार माझा जा झाला आता चरणी एक विनवणी माझे नाव तव नामी याच ठिकाणी वास्तव्य करुनी दर्शन द्यावे सर्वांसी तथास्तू म्हणाला मार्तंड भैरव मल्लरी मार्तंड घेतले नाव कडे पठारी केले वास्तव्य पुष्पवृष्टी केली देवांनी मार्गशीर्ष शुक्लषष्टी दिनी स्वयंभूलिंगाच्या रूपाने वास केला शिवपार्वतीने मल्हारीची ही कथा असे जय मिळाला जेथे तो जयाद्री खंडोबा नाव कारण खडगधारी असंख्यांचे कुलदैवत मल्हारी दिमाखाने विराजतो जयाद्रीचे रूपांतर जयपुरी जयपुरीचे रूपांतर जेजुरी खंडोबा त्या कडे पठारी आता ठिकठिकाणी अवतरला पुढे केले मनुष्य रूप धारण महालक्ष क्षेत्रातील मुलीशी केले लग्न म्हाळसा नामेती तेव्हापासून प्रसिद्ध तेथे झाली मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला सातारा जिल्ह्यातील पालीला म्हाळसा खंडोबाचा विवाह झाला तेही खंडोबा स्थान असे श्री शिव आणि पार्वतीची इच्छा योजना पूर्व जन्मीची या अवतारी पूर्ण झाली साची खंडोबा म्हाळसा रूपाने खडगधारी म्हणून खंडोबा म्हणती हयपती म्हणून तो हयपती तोच मल्हारी म्हाळसापती कैवार घेई भक्तांचा हळदीचे पिवळे जर्द चूर्ण अनेक रोगांचे करी निवारण यासाठी भंडार म्हणून उधळीती भाली लाविती जिकडे तिकडे पिवळेच दिसते जेजुरी जणू सोन्याची भासते गुप्त रूपे गंगा राहते गडाखाली बाणाई अश्विन शुक्ल नवमीसी आणि त्रिपुरी पौर्णिमेसी शिवाय चंपाषष्टीचे दिवशी खंडोबा देव पूजावा खंडोबा दिवस रविवार शुद्धाचरण असावे दिवसभर खोबरे दवणा बेल भंडार भक्तिभावे वाहावा पवित्र महिना मार्गशीर्ष त्याच्या शुक्ल प्रतिपदेस मार्तंड भैरवाच्या षडरात्रोत्सवास हर्षे प्रारंभ करावा उत्सव करावा सहा दिवस मनींची इच्छा सांगावी खंडोबास मग शेवटी चंपा षष्टीस मार्तंड भैरवोत्थापन करावे खंडोबाशी पुरणपोळी व खीर भरितरोडगा प्रिय फार हळदीचा पिवळा भंडार खंडोबावरी उधळावा मल्हारी मार्तंड देव थोर भक्तांसाठी करी चमत्कार त्यांचे महात्म्य असे अपार किती कैसे वर्णावे एक कथा असे आगळी मुरलीची मुरळी झाली वाघांनी मानव रूपे घेतली तेच वाघे झाले तिलोत्तमानामे लावण्यवती एक सुंदर अप्सरा होती इंद्र शापे मुरली रूपे ती कृष्णाहाती शोभली पुढे त्या बाणाईच्या शापाने मुरली नाचू लागली मुरळी रूपाने तीच प्रथा कालांतराने तेथे रुढ जाहली नळदुर्गाच्या चंदन वृक्षाखाली वाघ आले धनगराजवळी त्यांनी मेंढीची मागणी केली तेव्हा चमत्कार जाहला खंडोबाने स्वतः त्यांचे वर फुंकीला आपला भंडार तोच झाला त्याचा उद्धार मानवरूपी वागे वाघे झाले ते एकदा यावनी सैन्य हल्लेखोर चाल करुनी आले जेजुरीवर तेव्हा तेथील रखवालदार हल्ल्यात ठार झाला सैन्य थोडे पुढे आले गडाचा तट फोडू लागले तेव्हा खंडोबाने काय केले तेच आता ऐकावे एक छोटे छिद्र निर्माण झाले त्यातून लाखो बुंगे बाहेर पडले अविधांच्या सेनेला बेजार केले पाठलाग त्यांचा करोने शत्रुसेना पळू लागली गडगडत गडाखाली गेली त्यांची भली खोड मोडली ज्वाज्वल्य मार्तंड भैरवाने ऐसा तो देव खंडोबा म्लेंच करी तोबा तोबा त्या पवित्र गडाचा ताबा घेताना आला तयाला पूर्वी एकदा बाळकृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकिला रागाने तेव्हा त्याला यशोदेने उखळीस बांधून ठेविला नैवेद्य फेकिला म्हणून खंडोबा झाला कोपायमान त्याच्या शापाने तो कृष्ण श्वानरूप जाहला पुढे नारदाने करुनी प्रयत्न भंडार मिळविला वाघ्याकडून तो शिंपडता श्वानावरून कुत्र्याचा कृष्ण जाहला ऐसे चमत्कार झाले किती याची मुळीचे नसे गणती चोर दरोडे खोरांप्रती जबरदस्त शिक्षा होतसे मात्र भक्तांची हाक ऐकून धाव घेतसे न लागता क्षण बिकट संकटे करी निवारण ऐसा अनुभव सर्वांचा कोणत्या रूपे केव्हा येईल हे कोणालाही नच कळेल धावाकरिता होईल मंगल अमंगल अवघे टळेल नवस करिता खंडोबास इच्छापूर्ती होईल खास म्हणून सर्वांसी तयास शरण जावे सर्वदा विडे खोबरे भंडार यांनी तळी भरावी सुंदर त्रिवार करावा जय जयकार सदानंदाचा यळकोट यळकोट जन्मा येउनी एकदा तरी पहावी खंडोबाची जेजुरी श्रद्धा ठेऊनी त्याचे वरी मागणे मागावे जय खंडोबा जय माळसा देवी सदैव आम्ही सुखी ठेवी योगक्षेमाची चिंता नसावी विजय व्हावा सर्वत्र पत्नी सुना कन्या पुत्र कुटुंब परिवार आणि पौत्र बंधुबगिसी आप्तमित्र सुखी असो तर सर्वही नोकर चाकर गुरे ढोरे विद्यावैभव मिळो सारे वाहन ही लाभो खरे शत्रु कोणी नसावा दुरित अवघे व्हावे दूर ज्ञानसूर्ये जाओ अज्ञान तेमिर धनधान्य मिळो अपार हीच पायी प्रार्थना सिद्धहस्त कवी थोर थोर त्यांनी मल्हारीच्या चरित्रावर ग्रंथरचना केली असे सुंदर त्यानेच प्रेरणा झाली अनेकांनी लिहिले अनेक ग्रंथ त्यातील मुख्य मुख्य मतितार्थ खंडोबा भक्तांप्रित्यर्थ सारांश रूपे दिला इथे ज्यांच्या ग्रंथांचा घेऊने आधार गुंफिला हा शब्द सुमनहार त्यांचे ऋण मान्य साभार कृतज्ञतेने सर्वथा ग्रंथ असेल हा ज्या घरात तेथे न राही भूत, दूर व्हाव या व्याधी समस्त भंडारभाली लावावा नित्य करिता या ग्रंथाचे पठण अडुसष्ट तीर्थांचे लाभेल पुण्य सकल मनोरथ होतील पूर्ण मल्हारीच्या कृपेने पोथी वाचावी रविवारी तरी खंडोबा स्मरावा अखंड अंतरी श्वान एखादा येता दारी अन्नदान अवश्य करावे करिता खंडोबा महात्म्य श्रवण बहात्तर रोग जाती पळून मिळेल आयुरारोग्य धन निश्चय हे जाणावे खंडोबाचा दशाक्षरी मंत्र जप जाईल सप्तजन्मीचे पाप अशुभ आपोआप म्हणे मिलिंद माधव शके अठराशे वासी अश्विन मासे शुक्ल पक्षी गुरुवारी ललिता पंचमीसी ग्रंथ पूर्ण झाला हा श्री खंडोबार्पण शुभम भवतु ओम शांती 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 भक्त कवी मिलिंद माधव कृत मल्हारी मार्तंड विजय अर्थात् खण्डोपमाहात्म्यग्रन्थसम्पूर्णं श्रीखण्डोबार्पणमस्तु शुभं भवतु ॐ नमो मार्ताण्डभैरवाय नमः ॐ नमो मार्ताण्डभैरवाय नमः ॐ नमो मार्तण्डभैरवाय नमः ॐ नमो मार्ताण्डभैरवाय नमः ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 नमः